आज भारतीय जनता पार्टीचे नांदेड दक्षिणचे विधानसभा प्रमुख माननीय श्री डॉक्टर सचिन संभाजी पाटील उमरेकर साहेब यांचा अभिष्टचिंतन सोहळा अतिशय धूमधडाक्यामध्ये साजरा झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची विशेष उपस्थिती लाभली. साहेबांच्या वतीने व समस्त कर्मचाऱ्यांच्या वतीने आदरणीय डॉक्टर सचिन संभाजी पाटील उमरेकर साहेब यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
भाजपाचे आमचे सहकारी आणि ज्यांच्याशी, ज्या परिवाराशी माझे कौटुंबिक संबंध राहिले आहेत, शंकरराव चव्हाण साहेबांचे राहिलेत, माझ्या आईंचे राहिले, संभाजी पाटील, सौभाग्यवती संभाजी पाटलांच्या मिसेस यांच्या आई, या सर्वांशी आमचे चव्हाण परिवाराचे आणि उमरेकर परिवारांचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत. आणि मला आज अतिशय आनंद आहे की आज योग असा आलेला आहे की मी आणि सचिनसुद्धा एकाच पक्षामध्ये आज आम्ही कार्यरत आहोत आणि सचिनच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज येण्याचा योग या ठिकाणी आला. मी सचिनना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने सचिन तळागाळातल्या लोकांशी समरस होऊन काम करत आहेत, जनसेवा करत आहेत, डॉक्टर व्यवसायामध्ये उत्कृष्ट काम करत आहेत, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचं काम चांगलं करतीलच ते, पण वडिलांची जी कारकीर्द राहिली, वडिलांची जी गुडविल आहे ती सुद्धा घेऊन आगामी काळामध्ये नवीन पिढीसोबत घेऊन ते निश्चित यशस्वी राहतील अशी मला खात्री आहे. मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
तर ही होती सविस्तर माहिती. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा M M I Manchaha Mic India News. धन्यवाद.